तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती न्यायाधीश आलोक आराधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती पदाची शपथ घेतली आहे. राजभवन येथे झालेल्या एका छोटेखानी शपथविधी समारंभामध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी न्यायाधीश आलोक आराधे यांना पदाची शपथ दिली. शपथ दिल्यानंतर राज्यपालांनी आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी न्यायाधीश आराधे यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलंय. शपथविधी सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा तसेच मुंबई उच्च न्यायालयातील न्यायाधीश उपस्थित होते. कोणीही नाराज नाही, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपसात संवाद साधत आहेत. यावर पालकमंत्री पद कोणतेही नाराजी नाट्य नाही असं वक्तव्य मंत्री आशिष शेलार यांनी केलंय.
कुठलीही नाराजगी नाही आहे. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपापसात संवाद आहे, चर्चा आहे. त्यामुळे याच्यावर कुठलाही नाराजगी राजगीचं काही नाटक चाललेलं नाही.
आम्ही कोणत्या मलईसाठी पालकमंत्री पद मागत नाही, वरिष्ठांनी थांबायला सांगितलं तर आमची तयारी आहे असं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय.
विरोधक म्हणतात की ही मलाईसाठी भिडत आहे.
कसल्या मलाईसाठी? आता आयुष्य गेलं ना तुमचं. आता आम्हाला काय मलाई बिलाईची काय, मलाईची जर आम्हाला अपेक्षा असेल तर मी मागच्या वेळेला अ, मंत्रिपद सोडलं नसतं. हल्ली लोक कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही. आम्ही मागच्या वेळेला मंत्रिपद थांबवलं, मग आम्हाला ती काय अपेक्षा होती का मलाईची? मलाईची असती तर आम्ही सोडलं असतं का? आम्ही दिलदार म्हणून आत्ता पण जरी आम्हाला सांगितलं ना आमच्या नेत्यांनी, सेठ तुम्ही थांबा, आमची तयारी आहे ना. एवढं काय मोठं नवल आहे की त्याच्यावरचीच आम्ही काय जगतोय का? असं काय नाही आहे.
खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली आहे. या प्रकरणी आज बीड जिल्हा विशेष सत्र न्यायालयात सुनावणी आहे. या सुनावणीपूर्वी जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या पथकाने वाल्मिक कराडची आरोग्य तपासणी केली आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी कराडची तपासणी करण्यात आली आहे. कराडला सर्दी, खोकला आणि ताप आहे, त्या अनुषंगाने त्याला औषधं देण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर अमोल जोगदंड यांनी दिली आहे.
वन टू अमोल, जिल्हा रुग्णालय बीड येथून आज वाल्मिकांना कराड यांचे रेग्युलर वैद्यकीय तपासणीसाठी आलेलो आहोत. त्यांना आपण रेग्युलर तपासणी केलेली आहे. थोडा त्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे, त्यानिमित्त गोळ्या औषधं दिलेली आहेत. सध्या तब्येत चांगली आहे.
बरं, काय काय आज तपासणी करण्यात आली?
वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला घेऊन जाण्याच्या संदर्भात काय तसे झालं?
त्याविषयी आम्हाला काही कल्पना नाही आहे. आम्ही इथं त्यांचं रेग्युलर चेकअप केलं आहे. Pulse, B P, saturation, oxygen वगैरे सगळं व्यवस्थित आहे आणि जे कंप्लेंट आहे त्यानुसार त्यांना आम्ही गोळ्या औषध दिलेले आहेत.
कुठल्या कुठल्या कंप्लेंट होत्या त्यांच्या?
सर्दी, खोकला आणि ताप, त्यासाठी गोळ्या औषध दिलेले आहेत.
ताप देखील आला आहे का?
हो, म्हणता येते.
बरं, काय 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 नेमकी आज तपासणी करण्यात आल्या?
त्यांचं ऑक्सिजन बघण्यात आलं, पल्स, बी पी, टेम्परेचर घेण्यात आलं आणि ब्लड प्रेशर.
सर, तुमची ही रुटीन तपासणी आहे
बरं, ओके.
रुटीन नाही नाही रुटीन तपासणी आहे आपली, दररोज आपण करतो तपासणी.
की न्यायालयीन आज प्र- प्रक्रिया असेल?
ओके, ठीक.
धन्यवाद.
Yes, thank you.
नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात सध्या गाजर महाग झालेत. आवक घटल्याने गाजरांची किंमत वाढली आहे. मागील आठवड्यात पंधरा रुपये किलोनी मिळणारे गाजर आता तीस रुपये किलोनी मिळत आहेत. त्यामुळे ग्राहकांनी देखील गाजर खरेदीकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. एपीएमसी बाजारात राज्यभरातून विविध प्रकारची गाजरे दाखल होतात. पुढील काही दिवस बाजारात गाजराचे भाव चढेच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.